नमस्कार, तुमचं स्वागत आहे स्टोरीज वर्ल्ड माझ्या या चॅनलमध्ये. एक मध्यमवर्गीय घर. पिहू चहा करत होती. पिहूचं घर पुण्याच्या एका मध्यमवर्गीय भागातलं जुनं घर. घरात शांतता आहे, पण वातावरणात एक प्रकारचा तणाव. स्वयंपाकघरात ओट्यावर स्टीलची केटली ठेवलेली, त्यातून वाफ निघते. पिहू, वय 28, एक सडपातळ मध्यमवर्गीय, साध्या साडीमध्ये. गाठी बांधलेले केस, ओढणी व्यवस्थित मांडलेली. तिचा चेहरा गोंडस पण शांत. डोळ्यात थोडी हुरहुर. ती कपामध्ये चहा ओतते. इतक्यात मागून निर्मला, तिची सावत्र आई, येते. चेहऱ्यावर कडवटपणा. नेहमी कुरकुर करणारी स्त्री. निर्मला अपशब्द आवाजात, काय गं पिहू, आज सकाळी लवकर उठलीस वाटतं? काही विशेष? पिहू नजरा टाळत, शाळेचा पहिला दिवस आहे, लवकर पोचायला हवं. निर्मला, शाळा? तू अजून नोकरी करत राहणार का गं? तुझ्यासारख्या घटस्फोटित बाईला काय गरज शिकवायची? निर्मला कडवट स्वरात, किती वेळा सांगितलंय तुला, या घरात राहायचं तर आमच्या नियमाने राहा. आणि आता नको त्या शाळेत नोकरी करत बसू, काही उपयोग नाही. लग्नाचं बघ, वय निघून जातंय. पिहू मनात शांतता ठेवत थोडं ठाम स्वरात, माझं वय, माझं शिक्षण आणि माझं आयुष्य आता मी ठरवणार. बाजूला बसलेले तिचे वडील शरद वर्तमानपत्र वाचत बसलेत. ते काही बोलत नाही. पिहू ते लक्षात घेत चहा टाकते. दुसरीकडे विराटचं घर. सकाळी एका पॉश कॉलनीतला आधुनिक बंगला. प्रसन्न वातावरण, मोठं लिव्हिंग रूम. विराट राऊत, वय 34. Smart, dashing, handsome, formal shirt घालून मिररसमोर केस सेट करत आहे. फिट शरीरयष्टी, आकर्षक व्यक्तिमत्व. त्याची लहान मुलगी काव्या, 6 वर्षाची, युनिफॉर्ममध्ये. काव्या, बाबा, आज माझ्या शाळेत नवीन मॅडम येणार आहे. ती फार ओरडणारी निघाली तर? विराट हसत, मग तू पण हुशारीने वाग. कोणतीही मॅडम तुझ्या गोड हसण्यापुढे टिकणार नाही. काव्या हसते. तेवढ्यात आदित्य, विराटचा छोटा भाऊ, वय 26, जीन्स आणि कुर्ता घालून आला. खाली उतरतो. आदित्य, बाबा, बेटीला बघा जरा, रोजचं नाटक. विराट, आज तू पण येशील का शाळेत?
प्रायोगिक सेशनचं बोलणं आहे ना? आदित्य: हो, येतोच. ऐकलं आज एक नवी टीचर रुजू होतेय, बघू तरी कशी आहे. वर्गखोलीत प्राथमिक शाळेची एक मध्यम आकाराची स्वच्छ वर्गखोली. पिहू वर्गात उभी होती, डस्टर आणि खडू हातात घेऊन. मुलं टेबलावर बसलेली. काव्या एका बाकावर बसली होती, थोडी खेळकर मूडमध्ये. पिहू: काव्या, प्लीज शांत बसा. हे शाळा आहे, अंगणवाडी नाही. काव्या पेन फेकते आणि बाकावर उडी मारते. इतर मुलं हसतात. पिहू संतापते. पिहू पिहू कडक स्वरात, हे काय वागणं आहे? शिस्त नसेल तर शिक्षण शक्य नाही. तुमच्या घरी कसे शिकवले जाते हे माहीत नाही, पण माझ्या वर्गात शिस्त आवश्यक आहे. काव्या घाबरते आणि रडायला लागते. त्याच वेळी विराट वर्गाबाहेर येतो. विराट शाळेत येतो. तो काव्याच्या वर्गाजवळ येतो आणि आत डोकावतो. त्याला काव्या रडताना दिसते. तो ताबडतोब वर्गात येतो. विराट ताठ स्वरात, काव्या, काय झालं गं? काव्या रडतच, मॅडम ओरडल्या. विराट संतापून पिहूकडे पाहत, तुम्ही काय शिकवता मॅडम? रडवणं हे तुमचं शिक्षण आहे का? पिहू संपूर्ण शांत पण ठाम, शिस्त शिकवणं हे माझं काम आहे. मुलांनी चुकीचं वागल्यास त्या गोष्टी सुधारायला लावणं हेच शिक्षण. विराट: माझी मुलगी ओरडण्यासारखे काहीच करत नाही. तुम्ही? पिहू मध्येच, मुलं बिघडतात ते त्यांच्या पालकांमुळेच. तुम्हाला वाटतं पैसा असून सगळं समजेल. क्लासमध्ये शांतता. विराट आणि पिहू एकमेकांकडे पाहतात. नजरेत राग, पण अंतर्मनात थोडं अस्वस्थ काहीतरी. संध्याकाळ. दोघांचं मन गोंधळात होतं. पिहू तिच्या खोलीत डायरी लिहित होती. पिहू डायरीत, पहिलाच दिवस आणि असा वाद. मी चुकीचं काही केलं नव्हतं. पण एक श्रीमंत बाप, त्याच्या शब्दाचा भार जास्त वाटतो इथे. विराट कारमध्ये विचार करत असतो. विराट स्वतःशीच, ती मॅडम इतकी कट्टर का होती? काव्या थोडीशी खेळली तर? पण खरंच काव्याची चूक होती का? दुसऱ्या दिवशी आदित्य शाळेत एका कार्यक्रमासाठी येतो. पिहू ऑफिसच्या दिशेने जात होती. आदित्य: तुमचं नाव? पिहू: मॅडम.
पिहू: हो. आपण? आदित्य हसत. मी आदित्य देशमुख. कालच्या प्रकरणाबद्दल थोडं बोलायचं होतं. पिहू त्याच्याकडे बघते. थोडं आश्चर्यभाव. दोघांच्या संवादात सौम्यता होती. शाळेत कार्यक्रमाची तयारी. शाळेचं सभागृह. मुलं रंगीत कपड्यांमध्ये, टीचर्स फुल गडबडीत होती. पिहू रंगमंचाच्या तयारीत होती. गुंतलेली होती. मुलं नाचायची प्रॅक्टिस करत होती. पिहू एका मुलीला पायऱ्या उतरायला मदत करत असते. तेवढ्यात आदित्य येतो. आदित्य हसून, तुमचं निरीक्षण कमालीचं आहे. स्टेजच्या मागचं पण तितकंच महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला. पिहू हसत, मी कधीच स्पॉटलाईटमध्ये काम केलं नाही. पण मुलाचं काही चुकू नये म्हणून मी इथे असते. आदित्य हळू आवाजात, हेच तर विशेष वाटतंय. बाकी टीचरपेक्षा तुम्ही वेगळ्या आहात. दोघं थोडा वेळ गप्प राहतात. एक आदरभाव त्यांच्या संवादात होते. दुसऱ्याच क्षणी शाळेच्या प्रिन्सिपल त्या दोघांकडे येतात आणि प्रिन्सिपल: आदित्यजी, तुम्ही ज्यासाठी आले होते त्या स्पॉन्सरशी संबंधित काही कागद राहिलेत ऑफिसमध्ये. पिहू मॅडम घेऊन जातील तुम्हाला. आदित्य: हो, जरूर. दोघं एकत्र ऑफिसकडे जातात. आदित्य ऑफिसमध्ये येतात. ऑफिसमध्ये शांतता होते. टेबलावर काही कागद पसरलेले होते. त्यात पिहू फाईल शोधते. आदित्य तिला पाहत होता, पण आदराने. आदित्य: तुमचं नाव आधी ऐकलं नव्हतं. पण काव्याची मॅडम म्हणजे तुम्ही आहात हे आज लक्षात आले. पिहू नजर न उचलता, काल जे घडलं त्याबद्दल मी तुमचं मत ऐकणं अपेक्षित नाही. आदित्य थोडा थांबत, मी काही मत नाही बनवलं. फक्त तुम्ही रडवलेली काव्या आणि त्यावरचा तिच्या बाबांचा राग, ते सगळं मला तोंडावर आदळलं. पण तुम्ही चूक होता असं वाटत नाही. पिहू थोडं आश्चर्यचकित होते. मी हे वाक्य पहिल्यांदाच ऐकलंय की मी चूक नाही. आदित्य शांतपणे पाहतो. आदित्य: तुमच्यासारखं स्त्रियांचं असं न जुमानलं जाणं हे आपल्या समाजाचं दुःख आहे. तेवढ्यात घंटा वाजते. मुलांची गडबड सुरू होते. विराटचं ऑफिस. संध्याकाळची वेळ.
विराटचा लक्झरी ऑफिस केबिन. काचेच्या मागे शहर दिसत होतं. त्याच्यासमोर आदित्य बसलेला होता. विराट, काय मग, शाळेचा कार्यक्रम झाला का? आदित्य, हो, छान मॅनेजमेंट आहे. आणि हो, काव्याची मॅडम म्हणजे पिहू मॅडम. विराट थोडा सावध होतो. विराट, तीच जिच्याशी माझा काल वाद झाला? आदित्य, हो, पण माझा तिच्याशी संवाद झाला. मला वाटतंय तू तिला चुकीचं समजतोय. विराट थोडा रागातच, ती इतकी स्ट्रिक्ट आहे, मुलांवर रागवते. माझी काव्या तर घाबरली होती. आदित्य, काव्या चुकली होती हे तूही मान्य करशील. विराट थोडा शांत होतो. नंतर हसतो. विराट, ठीक आहे, पण तू इतका तिच्याबद्दल बोलतोयस म्हणजे काहीतरी आहे. आदित्य हसतो. आदर आहे, आकर्षण नाही. तू जरा विचार करून बोल बाबा. पिहूचं घर. संध्याकाळची वेळ. पिहू थकलेली होती. बेडवर डायरी लिहत बसली होती. मंद स्वरात पिहू डायरीत लिहिते. आदित्य सर खूप वेगळा आहे आज. आज कोणीतरी मनापासून म्हटलं, तू चुकली नाहीस. बाहेरून निर्मला बोलते. अगं पिहू, काल आपल्या शेजारच्या वहिनींचं फोन आलं होतं. त्यांचा भाचा आहे, चांगली नोकरी आहे, दुसरं लग्न शोधतायत. पिहू रागाने स्वतःशीच, माझं लग्न म्हणजे सौदा वाटतोय का या लोकांना? ती खिडकी उघडते. गार वारा तिच्या केसांवरून फिरतो. मनात विचार भरलेले होते. रात्री विराट आणि काव्या झोपायच्या तयारीत होते. विराट तिच्या शेजारी बसलेला. काव्या विचारते. काव्या, बाबा, मॅडम खरंच वाईट आहेत का? विराट गोंधळलेला. का गं, का विचारतेस? काव्या, मला आज माफ केलं त्यांनी आणि सांगितलं की चूक झाली तरी सुधारता येते. विराट थोडा शांत होतो. मग काव्याच्या कपाळावर किस करत. विराट, कदाचित मी पण चुकीचा होतो गं, असं मला वाटतंय. कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.